तर Nandurbar जिल्ह्यात अनेक दिवसांपासून होत असलेल्या अवकाळी पाऊस तसंच काही वातावरणामुळे व्यापाऱ्यांनी खरेदी केलेली लाल मिरचीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. शेतकऱ्यांकडनं ओली लाल मिरचीची खरेदी करून व्यापारी पथारीवर मिरची सुकवण्यासाठी ते मात्र मागील आठवड्याभरापासून होत असलेल्या अवकाळी पाऊस आणि सततच्या ढगाळ वातावरणामुळे मिरचीची गुणवत्ता घसरते, त्यामुळे व्यापाऱ्यांना त्याचा मोठा फटका बसतोय.
चाळीस पन्नास टक्के साठ टक्के नुकसान आहे बुवा पथाऱ्यांवर. काय जसं जसं दिवस लांबणार पुन्हा पाऊस पडेल तर प नुकसानीचा आकडा तसं पुढे वाढणारच आहे. शासन जसं शेतकऱ्यांचं वगैरे हे पाऊस पाऊस किंवा गारपीट होते तेव्हा शेतकऱ्यांना जसं शासन मदत करतं तसं आमच्या लोकांना बी व्यापाऱ्यांना बी काहीतरी प कुठे थोडीफार मदत केली पाहिजे बुवा, अशी आमची अपेक्षा आहे. काय तर गव्हर्नमेंटचे माणसं यावं, यांनी पाहणी करावं आणि पुढचे कामं कारवाई करावी.
दरम्यान आपण बघतोय की व्यापाऱ्यांना त्यामुळे लाखोंचा फटका बसलेला आहे. अवकाळी पावसाचा शेतकऱ्यांना फटका बसतोय आणि तसाच तो मिरची व्यापाऱ्यांना सुद्धा बसलेला आहे. ढगाळ वातावरणामुळे वातावरणामुळे पिकांचं नुकसान देखील होत आहे.